तर आता हे मिक्स करायचं. भाजीपाला आणलेला मध्ये फुलं ठेवायची. चहा बनवून त्याच्यामध्ये ते बघा कारले पानं आहेत जे मी ती छान अशी मस्त. Soham Arya मराठी चॅनल आहे. याच्यामध्ये जी हे बघा सगळा भाजीपाला असा निवडलेला आहे आणि हे सगळा पसारा पडलेला आहे. तर ऑनलाईन असे बॉक्सेस जे आहेत ते मागवलेले आहेत. खूप छान असे बॉक्सेस आलेले आहेत. आता याला स्वच्छ असं धुवून घेणार आहे आणि मग त्यानंतर सर्व भाज्या ज्या आहेत आणलेल्या ना त्या ठेवून टाकणार आहे. शेपू जो आहे तो पण आणलेला आहे, दोन पेंड्या आणलेल्या आहेत. तर स्वस्त भाजी असल्यामुळे भाजी जी आहे ती जास्त घेतलेली आहे. तर हे सगळा पसारा जो आहे तो आवरायचा आहे. आणि आज नाश्त्यामध्ये इडली, सांबर आणि वडा बनवलेला होता, त्यामुळे हा सगळा असा पसारा पडलेला आहे. आता हे सगळं आवरून घेते आणि त्यानंतर मग बाकीचे कामं जे आहेत ते करणार आहे. भाजीपाला आणलेला बघा असा धुवून स्वच्छ असा ठेवलेला आहे. गाजर आणलेला आहे, कारली आहेत. सकाळी सांबरसाठी थोडासा भोपळा जो आहे ना तो काढलेला होता. तर या ठिकाणी बीट आहेत आणि आवळे जे आहेत ते भरपूर असे आता बघा हिवाळ्यात आलेले आहेत आणि जेवढे आपण आवळे खाऊ ना तेवढे चांगले असतात. चहा जो आहे तो आज ठेवलेला आहे माझ्यासाठी. भरपूर काम झालेलं आहे. ते देखील या ठिकाणी काढलेले आहेत. हे देखील मला स्वच्छ करायचं आहे. आज किचन अगदी छान मला करून घ्यायचं. बरंचसं काही भाजीपाला जो आहे तो मी ठेवलेला आहे. ही जी फुलं आहेत ना ती देखील मला ठेवून घ्यायची आहे. डब्यामध्ये फुलं ठेवायची आहेत. खूप सुंदर अशी फुलं आहेत. बाकी सगळं फ्रीज स्वच्छ केलेलं आहे. सकाळचं पीठ जे आहे ते उरलेलं आहे ते इथं ठेवलेलं आहे. आणि ह्या डोरच्या साईडचं जे आहे ते पुसून घ्यायचं आहे. आणखीन काही पुसून घेतलेलं नाही. भरपूर कामं आहेत. तर बघा हळूहळू अशी लाल मिरची जी आहे ती देखील आणलेली आहे. तर मिरची बघा सांबार वगैरे आपण बनवलं किंवा चटणी असेल, पराठे वगैरे केलेले असतील, खोबरं वगैरे टाकून खूप मस्त अशी चटणी लागते. तर लाल मिरच्या ह्या धुवून घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी भेंडी जी आहे ती देखील स्वच्छ अशी धुवून ठेवलेली आहे. जे बॉक्सेस आणले ते धुवून वाळल्यानंतर ना ती सर्व मी फ्रीजमध्ये भरून ठेवणार आहे. आणि बघा गावरान हे तीळ आहेत. आता संक्रांत असल्यामुळे तिळाचे लाडू, तिळाची चक्की, तिळगुळ शेंगदाण्याची वडी खूप आपण काही बनवू शकतो. आणि या ठिकाणी शेंगा जे आहेत ते देखील आणलेले आहेत.
तर हे देखील मला ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी आहे नारळाचा चुरा, हा डब्यात भरून ठेवायचा आहे. आणि बघा हे गावाकडून केळी आलेली आहे, तर ही पिकवण्यासाठी अशी मी ठेवलेली आहे. खूप गोड लागती. आपण जे मार्केटमधनं केळी घेतो बघा त्याची चव आणि याच्या चवमध्ये खूप फरक आहे. खूप मस्त अशी ही केळी लागते, कारण याला केमिकल वगैरे काही न करता पिकवलेली आहे. असं कपडा वगैरे ठेवून आपण ठेवलं ना असं गरम, तर ही लवकर पिकते आणि खूप छान लागते. तर मुलांसाठी वगैरे ही केळी जी आहे ती मी असं पिकवायला ठेवलेलं आहे या ठिकाणी. चहा बनवलेला आहे, आज काम भरपूर आहे तर यांनी चहा बनवलेला आहे. तर हे आहे टोस्ट, मस्त चहा आणि टोस्ट घेणार आहे आता आणि मग बाकीचं कामं करायला लागणार आहे. संपूर्ण भाज्या ज्या आहेत त्या मी छान निवडलेल्या आहेत. खूप सुंदर असे बॉक्सेस आहेत बघा, तर असं छान असं निवडलेले आहेत. वांगे ठेवले त्याच्यामध्ये, याच्यामध्ये ते बघा कारले आवळा ठेवलेला आहे, कोबी आहे, फुलकोबी, मेथी अशी निवडून ठेवलेली आहे. खाली असा पेपर वगैरे टाकते मी, त्याच्यामुळं जर मॉइश्चर असेल ना तर हे होतं. आणि याच्यामध्ये बघा भेंडी ठेवलेली आहे. काही बॉक्सेस कमी पडलेले आहेत, तर हे ऑनलाईन मागवलेले आहेत, तर सहा बॉक्सेस आलेले आहेत. तर जे आहेत ते माझे आधीचे आहेत. तर याच्यामध्ये वाटाणे ठेवलेले आहेत, कढीपत्ता आहे आणि हे मिठाईचा बॉक्स आहे बघा, हे फेकून न देता मी असा बॉक्स बनवलेला आहे. याच्यामध्ये पुदिना जो आहे तो ठेवलेला आहे. आणि याच्यामध्ये आहे तुरीच्या शेंगा. आणि बघा ही जी आहे तर ही आहे मस्त अशी हरभऱ्याची भाजी. आता हिवाळा चालू आहे त्यामुळे खूप स्वस्त आणि खूप मस्त अशा भाज्या भेटत आहेत. भरपूर अशा हिरव्या भाज्या आलेल्या आहेत मार्केटमध्ये, बघू शकताय. खूप सुंदर अशी ही हरभऱ्याची भाजी आहे. हरभऱ्याची भाजी भाकरी खूप मस्त असं लागतं. आणि या ठिकाणी आहे ही आहे शेपू. तर भरपूर अशा हिरव्या भाज्या ज्या आहेत त्या मी घेऊन आलेल्या आहे मार्केटमधनं. डब्बा वगैरे करण्यासाठी लागतं बघा, संध्याकाळची भाजी वगैरे. हे आहे कांद्याची पात निवडून ठेवलेली आहे. याच्यामध्ये ना हे मुळ्यांचे पानं आहेत जे मी फेकून दिलेले आहेत, तर खूप हे जे पानं आहेत ते छान असतात बघा, आरोग्यासाठी फायदेशीर असतात. दही लावायचं आहे मला, त्यामुळे दह्याचे दोन पॅकेट जे आहेत ते आणलेले आहे. आणि त्यासाठी गरम दूध केलेलं आहे, थोडंसं कोमट दूध करावं लागतं. आणि या ठिकाणी बघा मिरच्या ज्या आहेत त्या आहेत, याच्यासाठी कोणताच बॉक्स नाहीये. मेथी आहे या ठिकाणी आणि याच्यामध्ये आहे पालक, याच्यात आहे तुरीच्या शेंगा. आणि बघा लाल मिरच्या खूप छान लागतं ह्याच्यात खोबऱ्याचं वगैरे किस घालून केलं तर खूप सुंदर असं याची भाजी चटणी होते. आणि याच्यामध्ये देवाची फुलं आहेत जी मी असं जमा करून ठेवते. आणि या ठिकाणी आहे खोबरं, तर मला गव्हाची खीर बनवायची आहे, तर असं खोबरं जे आहे ते मी काढून ठेवलेलं आहे बॉक्समध्ये.
ठिकाणी इडलीचं पीठ जे आहे ते असं मी साईडला काढून ठेवलेलं आहे, बॉक्समध्ये ठेवणार आहे, डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. तर कधी कधी फास्ट ब्रेकफास्ट बनवावा लागतो, कधी काही नसतं, त्यामुळे असं पीठ जे आहे ते एक्स्ट्राचं ठेवत असते. तर अशा पद्धतीनं हा भाजीपाला आता मला फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचा आहे. मस्त असा हिरवागार भाजीपाला आणलेला आहे. असं बघून ना भाजी अगदी छान अशी मस्त बनवावी वाटते. भाजी भाकरी खूप मस्त लागतं. तर बघा मैत्रिणींनो, हिवाळ्यामध्ये बऱ्याचशा भाज्या आलेल्या असतात आणि बऱ्याचशा भाज्या आपण ज्या आहेत ते मार्केटमधनं घेतो आणि वेगवेगळ्या भाज्या हिवाळ्यामध्ये करत असतो. तर याचा मला पराठा बनवायचा आहे. बटाटे वगैरे आणलेले आहेत. लसूण तर खूप महाग झालेला आहे, त्यामुळे लसूण बघा पाव किलोच घेतलेला आहे. आणि हा दहा रुपयाचा पुदिना दिलेला आहे, भरपूर असा पुदिना दिलेला आहे. तर याचे देखील मला पराठे बनवायचे आहेत. फुलकोबी घेतलेली आहे, बघा अशी ही फुलकोबी आहे. तर आता सर्व भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवून घेते. ओटा वगैरे क्लीन केलेला आहे, भांडे वगैरे स्वच्छ अशी घासलेली आहेत. तर फ्रीज मी क्लीन केलेला आहे. या ठिकाणी साय जी आहे ती या बॉक्समध्ये आहे, ती अशी जमा करते मी साय वगैरे. आणि बघू शकता या ठिकाणी सर्व भाज्या अशा छान ठेवून घेतलेल्या आहेत. तर या बॉक्सवरची जी लीड आहे ना ती तुटलेली आहे, घेऊन यायचं आहे, बघूयात आता कधी होतं. आणि या ठिकाणी सर्व पालेभाज्या ठेवलेल्या आहेत. तर यासाठी देखील मला बॉक्सेस पाहिजेत. सध्या तर मी असेच कॅरीबॅगमध्ये ठेवलेले आहेत. तर मेथी आहे, परत या ठिकाणी हरभऱ्याची भाजी आहे आणि पालक आहे. तर सर्व पालेभाज्या ठेवलेल्या आहेत. आणि या ठिकाणी गाजर, मुळा, टोमॅटो जो आहे, कद्दू पण आहे बघा या ठिकाणी असं ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी जे आपल्याला फोडणीसाठी लागतं ते एका साईडला असं ठेवून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला लवकर भेटतं. तर याच्यामध्ये ठेवलेलं आहे तर कोथिंबीर आहे, पुदिना आहे आणि याच्यामध्ये कढीपत्ता आहे. आणि या ठिकाणी बघा हिरव्या मिरच्या आहेत, ह्या ठिकाणी लाल मिरची आहे, याच्यात हिरवी मिरची आहे, कांद्याची पात आहे आणि सर्व ज्या बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या अशा ठेवून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बीट आहे, दिसतं पण आणि आपल्याला समजतं कोणत्या बॉक्समध्ये काय भाजी आहे, आपल्याला काय बनवायची आहे. आणि बघा खूप इझिली होतं ज्यावेळेस आपण सकाळी नाश्ता वगैरे बनवतो तर त्यासाठी खूप सोपं पडतं. आपण अगदी असं स्वच्छ असं फ्रीज जर करून ठेवलं तर. तर या ठिकाणी अद्रक ठेवलेलं आहे, याचं टोपण काही भेटत नाही, बघूयात आता कुठं भेटणार आहे, ते भेटल्यानंतर या ठिकाणी लावणार आहे. आणि यामध्ये खोबऱ्याचे काप आहेत, दही आहे, फुलं आहेत देवपूजेसाठी, ते जे मी असं बॉक्समध्ये ठेवून टाकते. आणि हा ताजा पाक आहे उसाचा. या ठिकाणी तुरीच्या शेंगा आहेत. तर अशा पद्धतीनं मी फ्रीज जे आहे ते क्लीन केलेलं आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये ना तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज बघा मी बनवणार आहे भजी. तर वेळ आमवस्या जी आहे ती दोन दिवसापूर्वी झालेली होती आणि भजी खावीशी वाटत होती. हिवाळा आहे त्यामुळे मार्केटमध्ये भरपूर भाजीपाला आलेला आहे आणि म्हटलं की चला आज भजी करूया. महाराष्ट्रामध्ये वेळ आमवस्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते. लातूर साईड जो आहे त्या साईडला तर खूप साजरी केली जाते. तर म्हटलं की मस्त अशी भजी बनवूया. आणि बघा त्या दिवशी नाही बनवली झाले तर काय झालं, आपण नंतर देखील बनवून खाऊ शकतो, कारण हिवाळ्यामध्येच आपल्याला भाजीपाला जो आहे तो भरपूर मिळतो. तर काय काय मी या भजीसाठी वापरलेलं आहे ना ते आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मस्तपैकी भजी, भाकरी आणि ताक जे आहे ना ते मी आज बनवणार आहे आणि तेच मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला मग बनवूयात भजी आणि मस्तपैकी अशी गरमागरम भाकरी. तर लसूण घेतलेला आहे, भरपूर असा लसूण जो आहे तो भजीमध्ये लागतो, त्यामुळे भजीची चव खूप छान लागते. तर असं खलबत्त्यामध्ये किसून घेते आणि या ठिकाणी संपूर्ण भाज्या ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. त्या ठिकाणी शेंगदाणे आणि हरभरे जे आहेत ते भिजवून घेतलेले आहेत. थोडासा पालक घेतलेला आहे. पालक तुम्ही पाहिजे असेल तर टाका, नाही तर काही गरज नाही आहे तशी. कढीपत्ता घेतलेला आहे, हिरवे वाटाणे आहेत, तुरीचे सोले घेतलेले आहेत, या ठिकाणी मेथीची भाजी घेतलेली आहे. आणि बघा वरणाच्या शेंगा जर असतील तर त्या देखील तुम्ही घ्या. या ठिकाणी गाजर घेतलेला आहे, गाजर वगैरे कापून घेते आधी. बघा असे छोटे छोटे चौकोनी तुकडे करायचे आहेत, जास्त मोठे पण ठेवायचे नाहीत, जास्त बारीक पण करायचे नाहीत. हे तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये काय काय टाकायचं आहे ते बघा. तर मैत्रिणींनो, महाराष्ट्रामध्ये वेळ आमवस्या जी आहे ना ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये बनवली जाते. शेतामध्ये जाऊन भजी, आंबील, वरण भात आणि तिळाच्या पोळ्या ज्या आहेत ते केल्या जातात. पांडवाची पूजा केली जाते आणि त्यानंतर नैवेद्यामध्ये ही भजी दाखवून शेतामध्ये ना सगळेजण मस्तपैकी हे जेवण करतात. तर छान असं तडतडल्यानंतर जिरं आणि मोहरी छान तडतडू द्या, त्यानंतर चव जी आहे ती छान लागते. बघा फोडणी छान बसली तर आपली भाजी जी आहे ती देखील छान होते. आणि त्यानंतर याच्यामध्ये सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहेत एक एक करून. थोडासा लसूण जो आहे तो टाकायचा आहे, तर थोडाच टाकलेला आहे, टाकणार आहे आणि फोडणीनंतर टाकण्यासाठी थोडंसं ठेवलेलं आहे. कढीपत्ता घेतलेला आहे, याला धुवून घ्यायचा आहे, धुवून घेतलेलं नव्हतं.
त्यानंतर बघा हे शेंगदाणे आणि वाटाणे जे आहेत ते घेतलेले आहेत ते टाकणार आहे. आणि आता याच्यामध्ये भाज्या टाकून घेते. किचन ओटा थोडासा लहान आहे त्यामुळे सर्व ठेवायला यावरती खूप अवघड व्हायला लागलेलं आहे. छान अशा भाज्या परतून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी कांद्याची पात जी आहे ती देखील घेणार आहे. तर ही धुतलेली नव्हती. पालेभाज्या कशा असतात बघा, आपण ज्यावेळेस फ्रीजमध्ये धुवून ठेवतो ना त्यावेळेस त्या लगेच खराब होतात, त्यामुळे पालेभाज्या वगैरे मी काहीही धुवत नाही. ज्यावेळेस भाजी करते त्यावेळेस कांद्याची पात जी आहे ती टाकलेली आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यावर थोडं झाकण जे आहे ते ठेवणार आहे. त्यामुळे भाज्या ज्या आहेत ना त्या वाफवल्या जातात. आता याच्यामध्ये हा वाटाणा आणि तुरीच्या शेंगा टाकून घेणार आहे. हा गाजर जो आहे तो नंतर खाण्यासाठी मी काढलेला आहे, भरपूर होतो गाजर. ते झाकून ठेवलेल्या होत्या मी. तर मस्त अशा छान भाज्या शिजल्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर गाजर बाकीच्या सगळ्या भाज्या टाकून घेतलेल्या आहेत मी. तर फक्त याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि जे रोजचे मसाले आहेत ते टाकलेले आहेत. मग याच्यामध्ये लाल मिरची पावडर, थोडंसं हळद जी आहे ती टाकलेली आहे. मिरची पावडर थोडीशी जास्त टाका, त्यामुळे चव छान लागते. भजी जी आहे ती तिखटच छान लागते बघा. तर आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते आणि नंतर याच्यात थोडं पाणी जे आहे ते टाकून घेणार आहे. चवीपुरतं मीठ जे आहे ते टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. अंदाजे दोन ते तीन चमचे मीठ जे आहे ते पुष्कळ होतं याला. तर मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता मग याच्यामध्ये टाकणार आहे पाणी. तर बघा असा मस्त भाज्या ज्या आहेत त्या शिजल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. मैत्रिणींनो, ही जी भजी तुम्ही बनवत असाल त्यावेळेस याच्यामध्ये थोडेसे तीळ जे आहेत ना ते टाका, त्यामुळे भजीला चव जी आहे ती खूप छान लागते.
हे बघा गावरान तीळ आहेत. तर काल भाजीपाला आणायला गेल्यानंतर हे तीळ जे आहेत ते मी घेतलेले होते. शंभर रुपयाला हे अर्धा किलो आहेत, दोनशे रुपयाला किलो होते. तर फोडणीमध्ये देखील तुम्ही टाकू शकता, नाहीतर मग ज्यावेळेस तुम्ही अशी वरून फोडणी करता त्यावेळेस देखील टाकलं तरी चालेल. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. थोडेसे टाकायचे आहेत, छान लागतं. उकळी आल्यानंतर मग याच्यामध्ये डाळीचं जे पीठ बनवलेलं आहे आपण ते टाकून द्यायचं आहे. तर चिंचेचा कोळा असा गाळून टाकायचा आहे. मस्त अशी आंबट गोड अशी ही जी भजी आहे ना ती लागते. तर मैत्रिणींनो तुम्ही नक्कीच बनवून बघा, हिवाळ्यामध्ये खूप छान असते. कारण याच्यामध्ये आपण भरपूर अशा भाज्या ज्या आहेत ना त्या वापरलेल्या आहेत. वेळ आमवस्या जरी गेलेली असेल तरी तुम्ही ही बनवून खाऊ शकता, कारण आता हिवाळ्यातच अशा भाज्या ज्या आहेत ना त्या भेटतात. पीठ आहे ना ते घेतलेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते देखील याच्यामध्ये मिक्स करू शकता, नाहीतर असं देखील डायरेक्टली टाकू शकता. तर पाणी घालून टाकलेलं मला काही जास्त आवडत नाही, त्यामुळे मी असंच टाकते. याची चव आणि त्याच्या चवमध्ये फार फरक आहे बघा, खूप वेगळं लागतं. तर माझी आई देखील असंच करते, त्यामुळे मला असेच करण्याची सवय आहे. खूप मस्त असं लागतं हे भजी. खेडेगावामध्ये बघा भरपूर प्रमाणामध्ये अशी भजी जी आहे ती बनवली जाते. आदल्या दिवशी याची तयारी केली जाते. रात्री मस्त भजी भाकरी सगळं बनवून ठेवलं जातं आणि सकाळी सकाळी हे शेतामध्ये घेऊन ना पांडवाची पूजा करून वगैरे हा नैवेद्य जो आहे तो दाखवला जातो. ते असं केल्यामुळे याच्यामध्ये गुठळ्या वगैरे काही होत नाही. तर हात जो आहे तो आपला असा सतत ढवळत राहायचा आहे, त्यामुळे छान मिक्स होतं हे पीठ. तर बघा या ठिकाणी फोडणी जी आहे ती बनवलेली आहे. थोडासा लसूण जो आहे तो जास्त वापरायचा आहे. याच्यामध्ये जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग जे आहे ना हे ते घालणार आहे. तर थोडासा हिंग जो आहे ना तो टाकायचा आहे. आणि असा लसणाला ब्राऊन कलर आल्यानंतर गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. तर बघा या ठिकाणी भजी जी आहे ती देखील झालेली आहे, मस्त अशी झालेली आहे. त्याच्यावरती तडका जो आहे तो टाकायचा आहे. तर आता हे मिक्स करायचं आहे फोडणी जी आपण केलेली आहे. तर छान अशी भजी जी आहे ती बघा झालेली आहे. आता भाकरी करून घेते, तीळ लावून भाकरी करणार आहे.
तर बघा या भजीबरोबर ना बाजरीची भाकरी जी आहे ती खूप मस्त लागते. तर बाजरीचं पीठ यांना बऱ्याच दिवसापासून सांगत होते, हे काही घेऊन आलेले नाहीत, त्यामुळे माझ्याकडे ज्वारीचंच पीठ होतं, तर त्याच्याच भाकरी ज्या आहेत त्या मी बनवत आहे. असंच टाकायचं आहे. अरे थांब. जी आहे ती झालेली आहे. भजी, ताक, मेथीची भाजी. मैत्रिणींनो बघा वेळामोशेला अशा प्रकारे भजी जी आहे ती बनवली जाते. तर रविवारी वेळ आमवस्या होती, त्यानंतर देखील आपण असं मस्त बनवून खाऊ शकतो, कारण आता बघा हिवाळ्यामध्ये भरपूर भाज्या आलेल्या असतात. तर भजी बनवलेली आहे, भाकरी आहे, तीळ लावून भाकरी बनवलेली आहेत, मेथीची भाजी, गाजर आणि दही. तर जास्त काही बनवलेलं नव्हतं. याबरोबर तुम्ही सपक वरण भात, तिळाच्या पोळ्या आणि लाडू देखील तिळाचे जे आहेत ते, हे बघा तिळगुळाचा लाडू जो आहे तो देखील मी बनवलेला आहे. तर अशा पद्धतीनं बघा ही वेळामोशेची जी ताट आहे ती तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही देखील तुमच्या घरी अशा पद्धतीनं भजी भाकरी बनवू शकता. गरमागरम भजी भाकरी खूप मस्त लागते आणि शिळे असेल तर आणखीन त्याहून छान लागते. तर नक्कीच असं बनवून बघा तुम्ही. तर चला मग मैत्रिणींनो, वेळामोशेला अशा प्रकारचं मस्त असं भजी दही भाकरी जी आहे ती तुम्ही तुमच्या घरी नक्कीच बनवून बघा. तर चला मग भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.